नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आपल्या सर्वांचा लाडका पंचमहिंदकेसरी सर्जा आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या यांची गाडी फॉल झाल्यामुळे मित्रांनो, काल आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाला निकाल भेटला नाही, परंतु गाडी जबरदस्त पाळली होती. दोन्ही नंदी टॉप पाळले होते, परंतु आजच्या मैदानात पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी पंचमहिंदकेसरी सर्जा सज्ज झाला आहे. मित्रांनो, आज अमित शेठ भांडले यांचा चिमण्या आणि उर्मिलाताई गायकवाड यांची नवीन खरेदी राजा आपला गट क्रमांक 78मध्ये पळताना दिसतील. तसेच मित्रांनो, शिरसवडीचे रायफल आणि वादल गट क्रमांक 3मध्ये गटपात झाले. त्याच्यानंतर पंचम hindkesrisarja नक्की कोणत्या गटात पळणार, तर गट क्रमांक 82मध्ये तास क्रमांक 2वरून आज आपला पंचम hindkesrisarja बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर सर्जाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, बकासुर गट क्रमांक 80मध्ये तास क्रमांक 5वरून पळताना दिसणार आहे. तरी व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.